सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बुटीबोरीमध्ये भव्य सत्कार समारंभ. महाराष्ट्र राज्य विधान परिषद निवडणुकीमध्ये माननीय श्री कृपालजी तुमाणे यांची महाराष्ट्र राज्य विधान परिषद आमदारपदी नियुक्ती झाल्याबद्दल आज बुटीबोरी शहरात आमदार कुपलजी तुमाणी यांचा भव्य स्वागत व सत्कार समारंभ करण्यात आला. या प्रसंगी आजच्या कार्यक्रमचे अध्यक्ष हे हिंगणा मतदारसंघाचे आमदार समीरजी मेघे, तर प्रमुख अतिथी माननीय श्री बबलूजी गौतम, प्रथम नगराध्यक्ष बुटीबोरी हे लाभले. माननीय श्री शुभमजी नवले, शिवसेना प्रमुख विनोदजी सवांगे, शिवसेना जिल्हा प्रमुख अविनाशजी गुजर, नगर परिषद माजी उपाध्यक्ष माजी सभापती विनोदजी लोहकरे, मुन्नाजी जयस्वाल, आकाशजी वानखेडे, माजी सदस्य जिल्हा परिषद कामगार नेते बबलूजी श्रीनिवास, दिवाकरजी पटाणे, संपर्क प्रमुख हिंगणा गौरव नागपूर, शिवसेना जिल्हा प्रमुख दिलावरजी भाई, देवेंद्र टेकाडे, शरद ठाकरे यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे संचालन हे प्रशांतजी डाहुले, प्रतीक कंठवलीवार यांनी केले, तर कार्यक्रमाचे आयोजन व आभार प्रदर्शन अनिशजी बावला, माजी सभापती बुटीबोरी यांनी केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.